रिपाईमध्ये प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली जुबेरभाई शेख यांच्यासह अनेक मान्यवरांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा. रिपाई महिला आघाडीच्या प्रमुख मार्गदर्शक सीमाताई रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसाच्या मंगलमय दिनी रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली व उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जुबेरभाई शेख यांची अल्पसंख्याक सेल मुस्लिम आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून जुबेरभाई शेख यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील व विविध पक्षातील दिग्गज प्रमुख पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांसह असंख्य मान्यवरांचा रिपाई आठवले पक्षात जलसा लॉन्स, अशोका शाळेच्या बाजूला, अशोका मार्ग, नाशिक येथे जाहीर पक्ष प्रवेश व पदग्रहण सोहळा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झालाय. दरम्यान यावेळी आगामी निवडणुकांसाठी रिपाई पक्षाच्या वतीने रणशिंग फुंकण्यात आले. तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत म्हाडा घरकुल योजना चुंचाळे शिवार सिडको नाशिक येथे देखील शाखा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, रिपाई गटनेत्या तथा माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे आदिजन तसेच रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आल्याने याचा सर्वांनी मनसोक्त आस्वाद घेतलाय.
या समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, आणि प्रकाश लोंढे साहेब एक नंबर, प्रकाश लोंढे साहेब एक नंबर.
पदाधिकाऱ्यांचा, मान्यवरांचा या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे प्रमुख कार्यकर्त्यांचा सुद्धा पक्षामध्ये प्रवेश होत आहे. त्यांना मी पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे सन्माननीय सीमाताई आठवले यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आदरणीय लोंढे साहेबांची आपल्याला शिकवण आहे की सर्व धर्म समभाव ही शिकवण, त्याचप्रमाणे प्रेम, जिव्हाळा, आपुलकी या तत्वांनी आपण समाजामध्ये वावरलं पाहिजे. या तत्वांचा वापर करून आज आपण मोठे होऊ शकतो असं मला वाटतं. तीच शिकवण आपण सगळ्यांनी घ्यावी आणि इथून पुढे काम करत असताना तसंच वागावं, यासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
यांचं मी पहिले मनापासून स्वागत करतो व आज जे जे नवीन पदाधिकारी आहे, जे पक्षामध्ये प्रवेश करताय, यांना आज कुठल्या तरी पदाचं वाटप होत आहे. ते पद छोटं किंवा मोठं हे न मानता आपल्याला काम करण्यासाठी ही हे पद ऊर्जा देत आहे हे मानून आपण पुढील कामं करायचे, लोकांच्या न्याय हक्कासाठी भांडायचं आहे, त्यांच्या मदतीसाठी धावायचं आहे. मी याच शुभेच्छा देईल सर्वांना की इथून पुढे जे काही करायचं आहे ते सर्व मस्तीत पण शिस्तीत करायचं आहे. जय भीम, जय संविधान.
वंदन करतो. महिला राष्ट्रीय नेत्या सीमाताई रामदासजी आठवले आज यांचा वाढदिवस, त्यांना या वाढदिवसाच्या मी मंगलमय शुभेच्छा देतो. वाढदिवसाचा निमित्त निमित्त केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार जिल्ह्याची बुलंद तोफ जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शहरातून जिल्ह्यातून कार्यकर्ते आज कार्यकर्ते आज मोठ्या संख्येने पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आत्ता भांडेकर भालेराव बोलले नाही का ग्रामीणमध्ये लक्ष दिलं पाहिजे, ग्रामपंचायत आलेली आहे, निवडणूक आहे, पण लोंढे साहेबांनी पहिले त्या कार्यकर्त्यांची छान चिंता केली पाहिजे. एकटा आणि म्हणतो मी नेता, काय मागच्या दिवसाच्या गाडीत बसून येतो आणि म्हणतो मी नेता, कशाला नेता? त्याच्या मागं पाठबळ असेल, तो समाजाचं गोरगरीब जनतेचं काम करत असेल, त्याच्यासाठी लोंढे साहेब तुम्ही फक्त आदेश करा, आम्ही सर्व त्यांच्या संघ उपस्थित एकदम खंबीर उभे राहू. आणि ज्या ज्या कार्यकर्त्याचा प्रवेश आज होणार आहे, झाला आहे, जुबेर भाई आपल्याला खूप खूप मी शुभेच्छा देतो, सर्व कार्यकर्त्याचं स्वागत अभिनंदन करतो. जय भीम, जय संविधान.
नाशिक जिल्ह्याला न्याय म्हणून द्यावे आणि नाशिक जिल्ह्याला जर न्याय म्हणून जर दिला असेल देतात तर प्रकाशजी लोंढे याला मंत्रिपदामध्ये कुठेतरी एम एल सी द्यावे अशी आम्ही मागणी करतो. राज्याचा अध्यक्ष या नात्याने आमच्या नसर तुमच्या कोट्यामध्ये तर आमच्या मुस्लिम समाजामधून त्याला न्याय द्यावा, आमच्या कोठ्यामधून त्याला मंत्रिपदाचा न्याय द्यावा, आम्ही अशी मागणी करतो आठवले साहेबाला. आज सीमाताई आठवले यांचा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मेरे दोस्तों, बोलने से बहुत कुछ है, बहुत कुछ है और हम लोग बहुत बोलते हैं, लेकिन आज मुझे खुशी इस बात का है कि मैं चला था अकेला, मैं चला था अकेला, आप मिलते गए लोंढे साहब, आपका कारवां बढ़ता गया. जलने वाला, फिर से बोलता हूं, जलने वाला जलता रहे, लोंढे आपका कारवां बढ़ता रहे, बढ़ता रहे. जय भीम, जय भारत, खुदा हाफिज.
यांना पद घोषित केलं जात आहे. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने माझ्या समोर आठवले साहेबांच्या आशीर्वादाने यायला पद दिलं दिलं जात आहे. त्यांनी त्या पदाचा चांगला वापर करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी संपूर्ण.
काही कमतरता आहे का तुम्हाला? एकदा जोरदार त्या ठिकाणी करता. प्रथमेश क्षीरसागर, पवन क्षीरसागर, करण तेलंग आणि कृष्णा कोल्हे. एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. पुढच्या पुढच्या काळामध्ये सीमाताईला मी कार्यक्रमाला अपेक्षा केली होती की तुम्ही या. त्यांनी सांगितलं की माझ्या घरात दुःख आहे, तुम्ही करा जे पाहिजे ते करा, मी तुमच्या सोबत आहे. जुबेरचा आठवले साहेबांशी बोलणं करून दिलं पाच महिन्यापूर्वी. जुबेरने सांगितलं का साहेब मी तीस चाळीस वर्षापासून काम करतोय. साहेबांनी प्रकाश करते फोन मला म्हणे, अरे तू काय शिकवतो, चाळीस वर्षापासून पोरे काम करतो, त्याला एखादं पद देऊन टाक. म्हणून साहेब अरे कशासाठी काय करतो, उत्तर महाराष्ट्रात काम करतो. आणि आठवले साहेबांच्या आदेशानं, मी स्वतः काही निर्णय घेत नाही, लक्षात घ्या, आठवले साहेबांच्या आदेशानं जुबेरला आज हे पद देतोय. तो पस्तीस वर्ष माझ्या बरोबर आहे. तो भूषणचा खरा बिझनेस पार्टनर होता. त्या दिवसापासून तो काम करतो. त्याच्या रिक्षा युनियन आहे, त्याच्या टॅक्सी युनियन आहेत, त्याचे टेक्स्टाईलचे दुकान आहेत. आणि हे एवढे असताना तो कधीही पुढे आला नाही. कार्यकर्ते पुढे, आत्ताही सांगितलं की मी मुद्दाम सांगितलं का तो लवकर पुढे येत नाही. असे अनेक कार्यकर्ते आपल्या ते नाना का जे पुढे येत नाही, तुम्हाला मला ताकद देतात, बळ देतात, मॅन पॉवर देतात, मसल पॉवर देतात, माइंड पॉवर देतात आणि मनी पॉवर देतात. अशाही कार्यकर्त्यांच्या जोरदार टाळ्या टाळ्या वाजता सांगितलं ना, ऐकायला नाही येणार तुम्हाला कधी. संध्याकाळचं जेवण कमी करा, सुरा मेरे सध्या जरी झालं तरी चालेल, पण ते सुद्धा कमी करा आणि जेवण कमी पंचवीस टक्के करा. यामुळे तुमचं आरोग्य सुखी राहील, तुम्ही सुखी राहाल. तुम्ही जगले तर मी जगलो, मी जगलो तर तुम्ही जगलो. आपण एकमेकाचा परिवार आहात आणि या परिवारासाठी असं काय करता निवडणुकीच्या काळामध्ये, का करता? हा निळा झेंडा, हा भगवा झेंडा, हा हिरवा झेंडा, हा लाल झेंडा, हे हरामखोर इलेक्शनच्या काळामध्ये जाते तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ह्या लोकांपासून तुम्ही सावध राहण्यासाठी अशा मेळावा घेतोय मी. सावध झालं पाहिजे तुम्ही. बघा तुम्ही आताच काय होतंय, हा ह्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, ही भाषा रे, आम्ही काय खावा, शिंगापासून शेपटीपर्यंत खाणाऱ्याची अवलाद आमची आहे, आम्ही काय खावा, तुम्ही आम्हाला शिकवायचं का आम्ही काय खायचं, आम्ही ठरवू आम्हाला काय खायचं आहे, आम्ही कोणती भाषा बोलावा, हे आमचं कर्तव्य आहे. अनेक लोक मात्र सत्ताधारी जरी असले काय, विरोधी असले काय, मोर्चे आंदोलन करतात. ह्या मोर्चा आंदोलन महत्व देण्यापेक्षा तुम्ही निष्ठेने पडून राहा. तुम्हाला जे असेल ते सन्मानाचं जे मिळेल ते मिळेल. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणाशी युती करू मला माहित नाही. आज मात्र वेळ वेगळी आहे. गेल्या टायमाला भाजपने आम्हाला शेवटच्या क्षणात आमच्या युती नाकारली. आता मात्र भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्हीच्या तिन्ही पक्षाच्या सातत्या बैठका चालू आहेत. तुम्ही तुमच्या तुमच्या वार्डामध्ये तयारी करा. लेडीज पडेल का जेंट्स पडेल मला माहित नाही, माझा वार्ड सुद्धा मला माहित नाही, लेडीज पडेल का जेंट्स पडेल, पण त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा, तुमचे कागदपत्राची तयारी करा. खूप भाषण करायला इथं आलो नाही, पण तरी मिल जाते हैं बहुत सनम गली मोहल्ले में, मिल जाते हैं सनम बहुत गली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. मर जाते हैं बहुत से लोग, मर जाते हैं बहुत से लोग सोने चांदी में, लेकिन नीले जैसा कफन नहीं, नीले जैसा कफन नहीं. या निळा कफन तुम्ही अंगावर घेतलंय, निळं कफन यासाठी घेतलंय. आम्हाला पॅन्थरने शिकवलं, अरे अरे मर्दा होईल खुर्दा अन्याय करशील तर, अरे अरे मर्दा होईल खुर्दा अन्याय करशील तर, दरकाळी फोडून फाडून टाकेल नावाचा हा पॅन्थर. पॅन्थरच्या चळवळीने आम्हाला काय मिळेल यासाठी तयार नाही केलं. अन्याय अत्याचार जिथं होत असेल तो कोणत्या जाती धर्माचा असेल, कोणत्या पक्षाचा असेल, त्यासाठी तुटून पडण्याची अवलाद आम्ही निर्माण केली आहे आणि ती अवलाद निष्ठावंत आहे. जो हरामखोर किंवा गद्दार असतो स्वार्थी, तो पक्ष सोडून गेला. आतापर्यंत अनेक लाटा आल्या, या लाटामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या पॅन्थर चळवळीला कोणीही सोडून गेलेलं नाही. जे गेले ते तुम्हाला माहिती आहे काय ते.
छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर मौलाना आझाद. माझ्या भगिनी आणि सगळ्या भावांनो, माझ्या सगळ्या पदाधिकारी मान्यवरांनो, सगळ्यांचं एकदा अभिवादन करतो, दिलगिरी व्यक्त करतो. माझ्यामुळे जेवायला उशीर झाला आहे सगळ्यांना इथं, आणि सगळ्यांचं एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. माझ्यासाठी आपण सगळे इथं आलो. सगळ्यात पहिले सांगायची गोष्ट अशी की मी इथल्या मान्यवरांच्या व्यासपीठावर माफी मागेन की मला इथं नवीन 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 सांगण्यात आलंय. खरं तर मी एकोणीस वर्ष जुना कार्यकर्ता आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. हे कोणाला माहीत आहे की नाही, कारण मी साहेबांचा एकलव्य आहे. एकलव्य वरून शाळेत बसला नव्हता तरी द्रोणाचार्यांचे धडे घेऊन त्यांनी सगळे केलं. तसंच मी माझ्या साहेबांचा आदर्श समोर ठेवून आज वेळ आपल्या समोर उभा आहे. माझ्या मुस्लिम समाजाला तुमची गरज आहे ती मी जाहीरपणे आज व्यक्त करतो. तर माझ्या समाजाला मदत करा, आपण सगळे एकत्र येऊ आणि या एक आज जे जातीवाद चालू आहे या महाराष्ट्रात, आप आपल्या भारतात निर्माण करून आणि समाज असेल, माझा समाज असेल किंवा हिंदू धर्म असेल, हे सगळ्यांना संघ घेऊन आपण सर्व धर्म समभाव पॅनल चालवून आणि आमच्या साहेबांचे चारही सीटं निवडून द्यावेत येणाऱ्या इलेक्शनमध्ये, असं सगळ्यांना मी एक नम्र विनंती करतो. अजून दाढी मिशन होते तेव्हापासून विश्वास आहे. राहिले आमचे लोंढे साहेब, आमच्या गुरुवर्य आहेत, आमचे असं आम्ही मी त्यांचं मानसपुत्र म्हटलं तरी चालेल, आमचे वडील आहेत ते, त्यांचंही मी मनापासून एक साहेब, तुमचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्यासाठी आमच्यात म्हणताना दुवा करतो, साहेब तुम्ही राज्यमंत्री व्हावा, ताई आमच्या महापौर व्हावा आणि तुमच्याबरोबर हा समाज, मुस्लिम समाज असेल, माझा समाज आहे, आंबेडकरी समाज आहे, मराठा समाज आहे, सगळ्यांना एक चांगलं नेतृत्व या महाराष्ट्राला, या नाशिकला भेटावं असे मी गौतम बुद्धाचरणी, माझ्या अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.